नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सांगली जिल्ह्यातलं सुप्रसिद्ध असलेलं गाव इस्लामपूर, त्याचं नाव बदलून ईश्वरपूर करावं असा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाने केंद्राकडे पाठवलेला आहे. त्याची बाकीची सगळी प्रक्रिया होऊन आता ते प्रत्यक्षामध्ये येईल. आता अपेक्षेप्रमाणेच प्रतिक्रिया अशी उमटली की सगळ्या तथाकथित पुरोगाम्यांना एकदम त्यांच्या दुःखाला पूर आला की असं कसं काय, तुम्ही इस्लामपूर नाव बदलून ईश्वरपूर कसं काय करता. आपल्याकडं सायकोलॉजीमध्ये एक सिंड्रोम सांगितलेला आहे, म्हणजे की जो प्रत्यक्ष अत्याचार करतो त्यालाच तुम्ही त्याच्या बाजूनच कसे जाता आणि त्याच्याच बाजूनं वागायला लागता, बोलायला लागता. तुमची मानसिकता त्याचं समर्थन करण्याची, म्हणजे जो आपल्यावरती अत्याचार अन्याय करतो आहे त्याचं समर्थन करण्याची कशी असते, असा एक सिंड्रोम सायकोलॉजीमध्ये सांगितलेला आहे, मानसशास्त्रामध्ये. अगदी मराठीत विशुद्ध भाषेत त्या म्हणीमध्ये त्याचा नेमका उल्लेख आहे की कसायाला गाय धार्जिण. जो कसाई असतो त्यालाच त्याच्याच बाजूने ती गाय कशी असते की जेव्हा की तो तिची मान कापणार आहे. किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. आपल्याकडे बायकांवरती इतक्या पद्धतीनं मध्ययुगीन कालखंडामध्ये सगळे बंधनं लादल्या गेली, अत्याचार त्यांच्यावरती केल्या गेले, त्याचं इतकं टोकाला ते पोहोचलं की अगदी आजसुद्धा कितीतरी बायका ह्या आपल्याच घराण्यातल्या आपल्याच घरातल्या दुसऱ्या बाईवरच्या अन्यायाचं समर्थन करतात. जसे सासू सुनेच्या बाबतीमध्ये कसं बोलणार किंवा काय, ह्याचं कारण काय माहिती आहे का, की तो सिंड्रोम जो आपल्यावरती अत्याचार करतो आहे, अन्याय करतो आहे, त्याच्यावरतीच त्याच्याच बाजूनं तुम्ही बोलायचं. आणि शेवटी टोकाला असं जाऊन पोहोचतं की म्हणजे इस्लामपूरच कसं बरोबर आहे, ईश्वरपूर करणं कसं चूक आहे, आणि त्यांनी जर आपल्यावर अत्याचार केले असेल तर काय चूक झालं, कारण की हिंदू धर्म विभागला गेलेला होता, जाती जातीमध्ये वाटलेला होता, त्यांनी मंदिरं तोडली तर काय बिघडलं, कारण की मंदिरं ही संपत्तीचे कसे अड्डे होते, सर्वसामान्य गोरगरिबांना कसे ते लुटत होते, हे लिहून ठेवलेले पुस्तकामध्ये इतिहासकारांनी. ही जी मानसिकता आहे इस्लामपूरच पाहिजे, इस्लामपूरचं समर्थन करणारी, तिचं कारण हे मी तुम्हाला सांगतोय तर कसायाला गाय धार्जिण हा जो सिंड्रोम आहे त्याच्यामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे आढळून येईल. आणि इतिहासकारांनी आणि हे विशेषतः डाव्या इतिहासकारांनी जो गोंधळ घालून घातले ठेवलेला आहे, इतिहास घडलं ते असं, असा तो शब्द आहे, त्याचा अर्थ असा होत नाही की तुमच्या मनामध्ये जे आहे किंवा जे घडलं नाही ते किंवा जे मूळ आहे ते बदलून दुसरं, असं नाही. जे घडलं ते प्रत्यक्षामध्ये जो इतिहास आहे आमच्याकडच्या आमच्या प्रदेशाचा, हा सगळा जो इतिहास आहे त्या पद्धतीनं त्या अनुषंगानं इथली गावं, त्यांची नावं, इथल्या वसाहती काही आत्ता वसलेले नाही आहेत. शेकडो वर्षापासूनची गावं आहे, शेकडो वर्षापासूनच्या वसाहती आहेत, शेकडो वर्षापासूनचे संदर्भ आहेत त्याला.
अगदी तुम्हाला मी इथलं उदाहरण सांगतो. छत्रपती संभाजीनगर हे नाव बदलण्यासाठी म्हणून जेव्हा सगळे आंदोलन झाले, वारंवार Shivsena नं तर आधीपासून तो विषय लावून धरलेला होता आणि महाविकास आघाडीच्या काळामध्ये अगदी शेवटी जेव्हा मंत्रिमंडळ कोसळलं त्याच्यानंतर ह्यांनी घेतलेला ठराव आहे की जो वैधच ठरला नाही. गळ्याशी पर्यंत ह्यांनी सुद्धा औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलेलं नव्हतं उद्धव ठाकरेंनी. ही जी सगळी मानसिकता आहे ती तुम्ही समजून घ्या. इथे या ठिकाणी लेण्या आहेत, मकबऱ्याच्या पाठीमागं ज्या लेण्या आहेत त्याला औरंगाबाद लेणी, कारण की औरंगाबाद गावाचं नाव म्हणून औरंगाबाद लेणी असंच संबोधण्यात येत होतं. त्याचा सगळीकडे उल्लेख तसाच केला गेला. वस्तुतः अभ्यासकांनी जेव्हा शोधून काढलं, कारल्याच्या किंवा भाजी मला वाटतं दुसऱ्या कुठल्या कान्हेरीच्या कुठल्या तरी लेण्यामध्ये इथल्या लेण्याचा संदर्भ देत असताना तिथला एक तलाव, त्याचं नाव राज तडाग, सगळ्यात मोठा तलाव म्हणून, आणि त्या जवळच्या लेण्या असा उल्लेख प्रत्यक्ष शिलालेखामध्ये आढळल्याच्या नंतर ह्या लेणीचं नामकरण अभ्यासकांनी राज तडाग लेणी असं व्यवस्थित पद्धतीनं केलं. त्याला औरंगाबाद लेणी का म्हणायचं मग? म्हणजे आता ही गावाचं नाव बदलल्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगर लेणी असं न म्हणता औरंगाबाद लेणी ह्यांच्या तोंडात बसलं. वस्तुतः त्याचं नाव राज तडाग लेणी आहे, जो संदर्भ आहे इतिहासाचा. अशा कितीतरी गोष्टी मी तुम्हाला सांगून देऊ शकतो की ज्याचे मूळ संदर्भ आहेत, ते गाव, तिथला इतिहास, हे सगळं लक्षात न घेता ज्या पद्धतीचे नामकरण इस्लामी कारणात काळात करण्यात आले. अजून एक त्याच्यातला मुद्दा आहे, ह्याचं समर्थनही करणारी ही जी सगळा सिंड्रोम आहे ना, कसायाला गाय धारशी, हे लोक हे लक्षात ठेवत नाहीत की ह्याच्या ह्याला विरोध का होतो आहे. आणि उदाहरण काय देतात, <coughs> मुसलमानांनी मंदिरं तोडले म्हणून काय झालं, हिंदूंनी पण बौद्धांचे स्तूप बदलले आणि त्याचे मंदिरं कशी केली होती, जैनांचं वारंवार उदाहरण देतात. खरं आहे, बऱ्याच ठिकाणी हे मूळ बौद्ध मंदिरं असलेले बदलून नंतर विष्णूची मंदिरं झाले, अशी पण उदाहरणं आहेत. पण ह्याच्यावरती वाद का होत नाही, ह्याच्यावरती भांडणं का उपस्थित होत नाहीत? जे काही आता बौद्ध धर्मी अनुयायी इथे आहेत किंवा नंतर आंबेडकरांनी सुद्धा ज्यांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि ते बौद्ध झाले, हे सगळे इथल्या संस्कृतीमध्ये सामावले गेले. त्यांनी इथल्या लोकांशी कधी भांडण उपस्थित केलं नाही, कारण की ते वेगळे नव्हतेच. जैनांनी कधी सुद्धा जे काही एका काळी झालेलं सुद्धा असेल त्याच्यानंतर सुद्धा जैन असो, बौद्ध असो किंवा चार्वाक, हे तीन अवैदिक दर्शन मानले गेलेले आहेत. सहा दर्शन वैदिक आणि हे तीन अवैदिक दर्शन. ह्यांच्यामधला जो काही वादविवाद असायचा तो वैचारिक पातळीवरती किंवा काही वेळा राजामध्ये आणि बाकीच्यांमध्ये पण संघर्ष झालेला, हे सगळं खरं असल्याच्या नंतर सुद्धा इतक्या मोठ्या दीर्घ कालावधीनंतर हे सगळे एकत्र राहायला लागले. जसं साखरे दुधामध्ये साखर मिसळून जावं त्या पद्धतीनं जसे पारसी इथं आले आणि मिसळून गेले त्या पद्धतीने इथले जे सगळे वेगवेगळे पंथ उपपंथ होते ते सगळे आपण एकच आहोत या भावनेनं आजही इथे राहतात. मग हे इस्लामच्या बाबतीत का नाही घडलं? अगदी आज सुद्धा सर तन से गुस्ताखे रसूल की एक ही सजा, सर तन से जुदा सर तन से जुदा म्हणत नुपूर शर्माला आजही नजर कैदेमध्ये का राहावं लागतंय की जेणेकरून तिने एक शब्द सुद्धा मनाचा बोललेली नाही.
आणि त्या कन्हैयालाल तो जो शिंपी होता त्याची हत्या करण्यात आली, त्याच्यावरचा चित्रपट सुद्धा अजून रोखलेला ह्या मानसिकतेमधून. कसं काय, कशामुळे होतं हे सगळं? आजच्या काळात सुद्धा मी सांगतो, अगदी आताच्या काळामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं कट्टरपंथी इस्लामचे अनुयायी वागतात त्याच्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये ही सगळी संतापाची लाट. अन्यथा ही सगळी नावं किंवा ह्या गोष्टी आम्ही तर म्हणतो बदलायला पाहिजेच, पण जर बदललं नसतं तर फारसं काही त्याच्याबद्दल कोणी बोललं नसतं. जर आताच्या सगळ्या बाकीच्या पंच्याऐंशी टक्के ऐंशी टक्के हिंदूंच्या बरोबरीनं गुण्यागोविंदानं हे अल्पसंख्याक राहायला तयार असले असते, राहतील तरी सुद्धा मी पुढचंही सांगतो, तरीही हा उदारमतवादी असलेला हिंदू अशा पद्धतीची रिॲक्शन देणार नाही. वारंवार तुम्ही आपण कसे वेगळे आहोत आणि तुमच्या निष्ठा प्रत्यक्ष ह्या देशाच्या संविधानाशी नसून बाहेरच्या सगळ्याशी कशा आहेत, ज्या पद्धतीने इस्लाम ब्रदरहुडच्या नावाखाली म्हणून तुम्ही देशालाही दुय्यम समजता, संविधानाच्याही वरती कुराणला नेऊन ठेवता, ही जी सगळी मानसिकता तुमची तयार होत गेली आजही आहे. त्याच्यामुळे जेव्हा अशी नामकरणच्या बाजूनं सगळ्यात मोठी तीव्र त्याच्याभोवतीची भावना का होते, ती त्यामुळे होते. अन्यथा दुसऱ्या कुठल्या गोष्टीचं नाव बदललं तर कोणी काय म्हणणार सुद्धा नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कितीतरी ठिकाणी आपल्या संस्कृतीचे संदर्भ आहेत, ते सगळे बदलून जेव्हा तुम्ही नवीन नावं दिलेले होती किंवा आपल्या सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचे किंवा अजून कितीतरी संदर्भ, मी प्रत्यक्ष माझं जे मूळ गाव आहे परभणी, त्या ठिकाणचं जी वसाहत होती गावापासून पहिल्यांदा नवीन कॉलनी प्लॉट घेऊन बांधली, त्याला तेव्हाच्या निजामाचं नाव मेहबूब अली पाशावरून मेहबूबगंज ठेवण्यात आलं होतं. नवीन कॉलनी झाली होती. पण स्वातंत्र्य लढ्याचा जेव्हा रेटा वाढला त्या सगळ्यांच्या असं लक्षात आलं की हे सगळं जुन्या ह्याचं प्रतीक आहे, आपण ते बदलून मग नाव कुठलं ठेवलं गेलं. प्रत्यक्ष माझं घर जिथं आहे त्याच्या बाजूला स्वातंत्र्य सैनिक गोविंदराव नानल, की जे प्रत्यक्ष मूळचे आमच्या परभणीचे नव्हते सुद्धा, कोणाला काही वाटलं नाही त्याच्याबद्दल. पुण्याहून ती कुटुंब तिथं आलेलं होतं, तिथं ते स्थिरावले, ज्येष्ठ वकील होते या प्रदेशातले आणि पहिल्या स्टेट Congress चे अध्यक्ष होते ते परतूरला झालेल्या परिषदेचे. ते स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ असे स्वातंत्र्य सैनिक जो आपल्या प्रदेशासाठी लढतोय, जो मूळचा आपला नाही सुद्धा, म्हणजे त्या प्रदेशातला, ज्यांना आज प्रादेशिक वाद करायचा नाही हिंदी मराठी, मोठ्या अभिमानाने स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं आम्हाला मराठवाड्याला, त्याच्यानंतर त्या आमच्या गल्लीचं नाव मेहबूबगंज बदलून आता नानलपेठ करण्यात आलं. आता नवीन पिढीच्या किंवा माझ्या थोडंसं आधी माझ्या वडिलांच्या पिढीला ते नामांतर माहिती आहे, पण त्याच्यानंतरची पिढी आमचे आतेभाऊ किंवा मोठे चुलत भाऊ हे सगळ्यांना त्यांच्या त्यांना ते लक्षात आहे की, पण त्यांना लहानपणापासून ते माहिती आहे ना, आमच्या तर जन्माच्या आधीच घडलं. मग आता आमच्या तोंडावरती सहजपणे नानलपेठ हे नाव बद आलं. त्याच्या पाठीमागं नुसतं नाव नाहीये, स्वातंत्र्य लढ्याचा अख्खा इतिहास आहे. आधीचं मेहबूबगंज हे नाव त्या निजामाच्या सगळ्या राजवटीचं प्रतीक आणि नंतरचं नानलपेठ हे नाव नंतरच्या स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक. म्हणजे इतकं सोपं नाहीये ते नामांतर हे विषय.
पण आजही इस्लामपूर केलं, इस्लामपूर बदलून ईश्वरपूर केलं की जे रडायला लागतात, ज्या सगळ्या पुरोगाम्यांच्या दुःखाला पूर येतो, त्यांची मानसिकता कसायाला गाय धार्जिन या पद्धतीची आहे. त्यावरची ही उसंतवाणी. इस्लामपूरचे हो ईश्वरपूर, आनंदाला उर सनातनी. अतिक्रमितांचे शतकांचे धा घाव, सांगती हे नाव जाग जागे. स्वातंत्र्यही आता बनले अमृत, कशाला ह्या मृत आठवणी. शिवबांनी पद नाम बदलले आणि राबवले ठामपणे. नेताजीला पुन्हा घेतले धर्मात, आणिले कर्मात स्वराज्याच्या. आताही राबवू शिवबांची नीती, साऱ्या चालीरीती स्वधर्माच्या. कांत भाषा जाणा संस्कृतीचे वर्म, असू द्यावे कर्म त्याप्रमाणे, असू द्यावे कर्म त्याप्रमाणे. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या काळामध्ये सगळी जुनी नावं बदलून, अष्टप्रधानांची नावं असो आणि बाकीची काय म्हणता येईल त्याला राजभाषेतली जी सगळी जुनी मुसलमानी आमदनीतली नावं होती ती बदलून त्यांना संस्कृत नावं दिली. भाषाशुद्धीची चळवळ ही शिवाजी, ज्यांना शिवाजी महाराज उठसूट आठवतात ना, ते तथाकथित स्वतःला फुले शाहू आंबेडकराचा वारस म्हणून घेणारे, आज त्यांनी ईश्वरपूरच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. शिवाजी महाराजांनी इतकंच नाही, जे नंतरही जमलं नाही ते करून दाखवलं. नेताजी पालकरला परत स्वतःच्या धर्मामध्ये घेतलं. हे नंतरही घडलेलं नाही आपल्याकडे. आत्ता घर वापसी सुरू झाली तर सगळे बोंब मारायला. मग शिवाजी महाराजांची शिकवण ती काय आहे? तुम्हाला जर हा Maharashtra शिवाजीचा Maharashtra म्हणता आहात तुम्ही, किंवा सगळ्या संपूर्ण भारताला हिंदू राज्याची जी काही स्वराज्याची प्रेरणा जर शिवाजी महाराजांकडून दिली दिल्या गेली असं मानणार असाल तर शिवाजी महाराजांची भाषेच्या बाबतीतली, धर्माच्या बाबतीतली शिकवण विसरता कशी? आज इस्लामपूरचं ईश्वरपूर करणे हे शिवाजी महाराजांचंच कार्य पुढे नेण्यासारखं आहे ना. शिवाजी महाराजांनी सगळ्या किल्ल्यांची नावं काय ठेवली होती हो? ती काय तर त्या इस्लामी राजवटीमधली नावं होती का? आज ज्यांना कोणाला हे नाव बदललं म्हणून जे ऊर बडून रडायला लागले त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुम्ही शिवाजी महाराजांना तुमचा आदर्श मानता की नाही. शिवाजी महाराजांनी इतकंच नाही, सप्तकोटीश्वराचं मंदिर ज्या पद्धतीने त्यांनी परत एकदा त्याचा जीर्णोद्धार केला, ज्याची मशीद झालेली होती, आज ही सगळी आमच्या हिंदू अस्मितेची, सनातन अस्मितेची प्रतीकं असोत, मग ती मंदिरं असोत, मग ती गावाची नावं असोत, किंवा आपल्या राज्यकारभारामध्ये आणि बोलीभाषेमध्ये इतर तितर विखुरलेले कुठले शब्द किंवा पदनामं असो, हे सगळे बदलले पाहिजेत. केवळ हेच नाही, शिवाजी महाराजांनी नंतर सावरकरांनी भाषाशुद्धीची जी चळवळ राबवली ती आज आपल्या तोंडात बसलेली आहे. युनिव्हर्सिटीला विद्यापीठ सारखा शब्द किंवा कॅलेंडरला दिनदर्शिका असा शब्द, कार्यकारी अभियंता, हे सगळे शब्द सावरकरांनी जेव्हा दिले आणि आज आमच्या तोंडामध्ये बसलेत, आम्हाला वेगळं काही वाटत नाही.
पण हे शब्द त्या काळी नव्हते. कादंबरी ज्याला आपण म्हणतो त्याला नॉवेल असा शब्द आहे जुन्या सगळ्या लेखांमध्ये, त्याला कादंबरी असा शब्द आला नंतर. ह्या सगळ्या गोष्टी काळानुसार कराव्या लागतात आणि त्या तशा केल्या तरच पुढच्या पिढीच्या तोंडात त्या बसतील. अंबाजोगाई हे नाव आपल्या पिढीच्या, माझ्या पिढीच्या तोंडात बसले, पण आधीच्या लोकांच्या तोंडामध्ये मोमिनाबाद आहे. ते नाव बदललं, अंबाजोगाई झालं, सगळ्यांच्या तोंडी ते रुळलं आणि त्याला त्याचा मूळ संदर्भ आहे ना तिथल्या देवीचा. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की हे सगळं जे आहे हे केवळ फक्त नाव बदलणं नसून इथल्या सनातन संस्कृतीच्या संदर्भात त्याचा आहे, अस्मितेचा संदर्भ आहे, त्यामध्ये प्रादेशिक अस्मितेचा आणि आमच्या स-, समृद्ध अशा परंपरेचा त्याला संदर्भ आहे. उगाच वरवरच्या पातळीवरती हे नाव बदललं असं नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.